नाना मुंदडा विद्यालयाचे शिक्षक दिनकर गुडदे यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. विद्यालयाचे प्राचार्य दिनेश उंटवाल यांनी सेवानिवृत्ती शिक्षक दिनकर गुडदे व त्यांची पत्नी स्वाती गुडदे यांचा पेन्शन केस मंजुरीचे पत्र देऊन सत्कार केला. यावेळी उपस्थित म्हणून संस्थेचे संचालक मंडळाचे सदस्य ढोबळे, जगदीश बळी, मिठूलाल उंटवाल, प्राचार्य वसंतराव अवचार, प्राध्यापक काळे, उंबरकर मॅडम, राजपूत मॅडम यांच्या उपस्थितीत गुडदे सरांची मुलगी अंजली गुडदे हिने इंग्रजीत भाषण देऊन संबंधित सर्व शिक्षकांना मंत्रमुग्ध केले आहे. मालेगाव प्रतिनिधी विठ्ठल भागवत.